उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहे. बाजारात टरबूज हे खूप विकायला येत आहे. तर आज आपण पाहणार आहोत टरबुजापासून अगदी साधा सोपा दोन मिनिटात झटपट बनणारा ज्यूस. शरीराला थंडावा देणारा हा टरबुजाचा ज्यूस म्हणजेच वॉटरमेलॉनचा ज्यूस तुम्ही घरी नक्कीच बनवून पहा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी सुरू करूयात. तर पहा, इथे मी कलिंगडाचे पहिले चाकूच्या साहाय्याने काप करून घेणार आहे. यातील जे बिया आहे ते अजिबात काढण्याची गरज नाही. आपण जसे आहोत तसेच हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. जेवढा तुम्हाला ज्यूस बनवायचा त्या अंदाजाने इथे तुम्ही टरबूज घेऊ शकता. आता ज्यूस बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सर जार घेतला आहे. त्यामध्ये मी हे टरबुजाचे काप घालून घेते. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया दोन ते अडीच चमचे साखर. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी चिमूटभर मीठ घातले आहे. मिठाने ह्या ज्यूसला खूपच छान टेस्ट येते. त्यानंतर ह्यामध्ये घालूया पाच ते सहा आईस क्यूब्स म्हणजेच बर्फाचे खडे आणि आपण दोन मिनिटं हे सलग बारीक करून घेऊयात. बारीक झाल्यानंतर पहा, इथे आपला टरबुजाचा ज्यूस तयार आहे. तर हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे घेतले आहे एक भांडे. भांड्यामध्ये मी एक चाळण ठेवते. तर इथे मी पाण्याची चाळण वापरली आहे, तुम्ही गाळणी देखील वापरू शकता. त्यामध्ये हा ज्यूस मी पहिले गाळून घेते. ह्या गाळणीत राहिलेला ज्यूस आपण चमच्याच्या साहाय्याने खाली पाडून घेऊयात. तर पहा, इथे तुम्हाला चोथा राहिलेला दिसत असेल. हा चोथा गाळणीच्या साहाय्याने वेगळा होतो, त्यामुळे टरबुजामध्ये आधी बिया काढून घेण्याची काहीही गरज नाही. फ्रेंड्स पहा, इथे आपला टरबुजाचा ज्यूस तयार आहे. सर्विंगसाठी मी एक ग्लास घेते. त्यामध्ये आपण घालूया दोन चमचे भिजवलेला सब्जा. सब्जा मी आधीच भिजून घेतला होता. सब्जाने शरीराला थंडावा मिळतो. त्यानंतर एक ते दोन आईस क्यूब टाकूया. त्यानंतर टरबुजाचा ज्यूस ह्यामध्ये घालूया आणि सर्व करूया. तर फ्रेंड्स, सब्जा हा जो असतो तो थंड असतो, त्यामुळे मी ह्यामध्ये ह्याचा यूज केला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.